जो अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा प्रकाश देतो त्याला नारद म्हणतात. खरं तर पत्रकारितेतील आदर्शाचा शोध किंवा आदर्श पत्रकाराची ओळख आपल्याला ज्या एका व्यक्तीपर्यंत नेते ती व्यक्ती म्हणजे देवर्षी नारद. बातम्या घेणे, देणे किंवा संवाद निर्मिती करणे हे त्यांनी प्रस्थापित केलेले आदर्श आणि परंपरा आजच्या पत्रकारितेसाठी मानक आहेत. त्यांनी जनसंवादात प्रस्थापित केलेली मूल्य आजच्या पत्रकारांसाठी आदर्श मानली जातात. आज माध्यमांतील अनेक आदर्श पत्रकारांना त्यांच्या नावाने असलेल्या देवर्षी नारद पुरस्काराने सन्मानितही केलं जातं. अशा या पत्रकारिता क्षेत्रात पत्रकारांचे आदर्श प्रेरणास्त्रोत म्हणून ज्यांना विशेषतः ओळखलं जातं त्या देवर्षी नारद यांची आज जयंती. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनकार्याबद्दल संक्षिप्त माहिती आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. भारतीय ज्ञान परंपरेत देवर्षी नारद यांचा उल्लेख आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आढळतो. तो भगवान ब्रह्मदेवाचा पुत्र, भगवान विष्णूचा भक्त आणि बृहस्पतीचा शिष्य असल्याचे शास्त्रात वर्णन आहे. त्यांना लोककल्याण दूत आणि जनसंवादक म्हणूनही ओळखलं जातं, कारण प्राचीन काळी माहिती, संवाद आणि संवाद व्यवस्था ही मुख्यतः मौखिक होती आणि जेव्हा लोक मेळे, तीर्थयात्रा, यज्ञ कार्यक्रम इत्यादींसाठी एकत्र येत असत तेव्हा माहितीची देवाणघेवाण होत असे. कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये देवर्षी नारदजींसाठी आचार्य पिशुनहचा उल्लेख अनेकदा आला आहे. याशिवाय संस्कृत शब्दकोशातही आचार्य पिशुनह याचा अर्थ देवर्षी नारद माहिती देणारा संवादक असा आहे. संस्कृत साहित्यात ज्या व्यक्तीसाठी हा अर्थ संयुक्तपणे वापरला गेला ते म्हणजे देवर्षी नारदजी. अशा प्रकारे संस्कृत वाङ्मयात देवर्षी नारदांसाठी उल्लेखलेल्या आचार्य पिशुनहवरून ते स्पष्ट होते की देवर्षी नारद हे तिन्ही लोकांमध्ये माहिती किंवा वृत्तप्रेषक म्हणून प्रसिद्ध होते. देवर्षी नारद हे माहितीचे संवादक किंवा प्रसारक असण्यासोबतच नारद पुराण, नारद स्मृती, नारदीय ज्योतिष इत्यादी पुस्तकांचे लेखकही होते. त्यांनी वीणा या वाद्याचा शोध लावला. ते संगीत क्षेत्रातील उत्कृष्ट तज्ज्ञ होते. नारदजींच्या मते संदेश म्हणजे वक्ता, श्रोता आणि कथन हे सूत्र पत्रकारितेचे सार आहे. नारदजींची पत्रकारिता सज्जन संरक्षक आणि दुष्ट संहारक अशा प्रकारची होती. सोशल मीडियाच्या आगमनाने पत्रकारितेतील नारदी परंपरा अधिक समर्पक बनली आहे. कोणतेही काम सुरू केले की कालांतराने त्याचे काही उच्च आदर्श प्रस्थापित होतात. कालांतराने त्या कामात गुंतलेले लोक त्या आदर्शाची उदाहरणे देऊ लागतात आणि त्या आदर्शांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो.
त्या व्यवसायात गुंतलेल्या व्यक्तीने त्या आदर्शाचे पालन करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे कौतुकही केलं जातं. प्रत्येकजण या आदर्शाचं पालन करण्याचा प्रयत्न करतो. किती पाळले जाते आणि किती नाही हा वेगळा मुद्दा आहे. मात्र नारदजींचा आदर्श घेऊन जो पत्रकार आपले काम प्रामाणिकपणे करतो तोच खरा आदर्श पत्रकार म्हणून ओळखला जातो. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.